तर आता आम्ही वशिष्ठ टेम्पल फिरून आलो. तिकडून काय काय मुंबईला ज्यांना ज्यांना गिफ्ट न्यायचे आहेत ते घेतलेले. आणि आता चाललो आहे क्लब हाऊस, जे ओल्ड आहे,
Old club.
Old club house, तिकडे चाललोय. आणि हा व्ह्यू गाडीतून.
वाव, मोबाईलमध्ये भारी दिसते.
क्लब हाऊस पोचलोय. Club house.
आज काहीच थंडी नाही, आम्ही असेच फिरतोय.
अरे काय यार, मुंबईच्या सारखं वातावरण झालंय, पूर्ण गरम. त्यात आम्ही चार चार हे घातलेले आहेत, त्यात अजून गरमी.
तीन तीन क्लब हाऊस म्हणा.
The club house Manali. अजून आतमध्ये आता काय माहिती कसं काय आहे, इथे दिलंय काय नाही काय. तिकीट लेना पडेगा इथे. तिकीट घ्यायला लागते 25 पर हेड, 25 रुपये.
छोटीच दिसत नाही. आहे तिथे.
हे क्लब हाऊस आहे, जुना आहे म्हणून इथे सर्व बघायला येतात.
हे बघ ना,
छोटे नन्हेसे.
छोटे छोटे तमाशे देखे.
<laughs>
हे एवढंच कसं जाईल?
लहान मुलांचं काय म्हणणार. हे असं आहे मार्केट.
हे आम्ही आलोय club house, Manali club house. Old आहे असं बोलतात.
हे ते हे क्लब हाऊस हे आहे, म्हणजे जुना आहे म्हणून लोक इथे बघायला येतात.
हे आहे क्लब हाऊस. हा
आणि जिकडे जाल तिकडे सेमच तुम्हाला सर्व बघायला, सर्व आहे.
हा, सेमच आहे कलर.
फक्त दुकान, आता ही दुकानं थोडी युनिक आहेत. <laughs> हा.
ओपन आहे.
चल, सेमच आहे का सर्व. मंडळी, तुम्हाला मी तोफ दाखवतो. तोफ हे बघा, तोफ.
अच्छा, किचन आहे ते.
अरे आहे ना
मला आवडलं, मला आवडलं की मी घेणार.
दादासाठी हे घे.
ये बाईक, ये बाईक.
ह्या साईडला रिव्हर साईड आहे. आणि आतापर्यंत आहे ना ऊन होतं खूप, म्हणजे एकदम कडक असं एकदम गरम होत होतं. पण लगेच वेदर चेंज झाला.
ते बघ,
आता आता आहे ना लगेच म्हणजे अशी थंडी लागायला लागली ना बेकार, पूर्ण वातावरण चेंज झाले. आणि हे रिव्हर पॉईंट बोलतात, इथे आहेत ना नुसत्या बोट चढतायत इथं काय.
पाणी आपण टाकायचं वाटतं.
<laughs> हा.
तेच दाखवत होते. बॅग्स पण आहेत तिकडे.
हे मस्त आहे ना.
ओके,
हे जे हे बनवायला आहे ना एक हप्ता लागतो, हँडमेड आहे ना, एक हप्ता लागतो, यांची मेहनत असते याच्यामध्ये.
चलेगा. एक हप्ता लागतोय बनवायला.
मंडळी, ही झिपलाईन पाहू शकता.
केवढ्या केवढ्याशा राईड आहेत. ही नदी तर मी चालत पण पार करेन.
आपण काल किती मोठी झिपलाईन केलेली. हे काय, हे एका ढेंगात पण पार होईल. पण जे नवीन नवीन हा क्रेज.
ज्यांनी नाही केलंय ना त्यांना क्रेज आहे, ज्यांनी नाही केलंय.
हा,
तू जाऊया आपण तिथे.
तर सोलांग व्हॅलीला किती मोठे मोठे हे
बघितलं, तुझा फायदा झाला ना माझ्यावर झिपलाईन केलं तर.
इथे पण तिथून खाली उतरतात वाटतं. खाली उतरायला जागा कुठं नाही. हा तिकडून आहे, चल खाली बघ, जाशील इकडून खाली.
बरं होईल तुला, प्लेन मध्ये झोपून जाशील 2 सीटवर.
आता इथं मस्त खाली फोटो येतील. मंडळी, आता आम्ही आलेलो आहे मॉल रोडला, famous.
Mall Road, the very famous point of Manali.
तर हा आहे मॉल रोड.
चल चल. इतक्या दिवसापासून आम्ही युट्यूबवर बघत होतो व्हिडिओज, युट्यूबवर मॉल रोड मॉल रोड, आज खरं अवतरलो.
हा, इथेच आमचं वरती एकदम टोकावर हे आहे हॉटेल, इथे वरती
काय हॉटेलचं नाव का आपल्या?
मस्तीप झांडू.
मस्त सांडू.
हे बघ ना, ते पिसं बघ ना, कसे पिसं वेगळेच कुत्रे आहेत ते. आणि हा आहे मॉल रोड. आता सध्या गर्दी नाही आहे कारण
भारतरत्न अटल बिहारी वाजपेयींचं स्मारक आहे.
हा आता एवढी गर्दी नाही आहे कारण सीझन गेला ना, तो जो बर्फ पडण्याचा जो सीझन असतो ना त्यावेळी खूप गर्दी असते इकडे.
सीझन गेला जानेवारी.
हा,
मॉल रोडचा व्ह्यू बघ.
इथले मनाली मोमोज चांगले असतात बोलतात, बघूया खाऊन.
Veg 150,
आणि
non veg 200.
असा हा मॉल रोड आहे. इथे जास्त लोक येतात, हे फेमस आहे म्हणून इथे प्राइस पण जास्तच असणार आहे.
फेमस आहे माहिती आहे ना.
हे मॉल रोडमध्ये हे एक मंदिर आहे मस्त. 5 तारखेला इथे एवढा बर्फ पडलेला, हे पूर्ण सफेद सफेद होतं. हेवी हेवी स्नोफॉल झालेलं तेव्हा. हे काय बस स्टॉप आहे का? हा बस स्टँड आहे. काय फील आहे ना एकदम हॉलिवूडला आपण असं चालतोय ना मार्केटमध्ये वगैरे, असं आहे फील. या मुंड्या बघा कशा ठेवल्यात.
चार मांजरी जागे आहेत, दोन मांजरी झोपल्यात. इथं बघू शकता सगळे लाकडाचे ट्रे वगैरे आहेत, कप वगैरे सर्व जे पण आहे. आम्ही आता शेवटच्या टोकाला आलोय.
50 काय? 100.
हे मस्त आहे मग.
त्यापेक्षा हे मस्त आहे. बघून घ्यायला लागेल.
तर दाखव तरी.
हे 100 काय नव्हती त्याच्यावर.
मोमोज खातोय आता आम्ही. हॅलो की शराब केसर का दूध. हो मनाली आहे मॉल रोडला केसरचं दूध पितोय, केसर का दूध. आता ह्या दुकानातून आम्ही हे घेतलेलं आहे. हे कोणाकोणासाठी घेतलंय?
सोनू आणि मम्मी.
मंडळी इथे ना,
ते फोटो पण एडिट करून मिळेल.
हा, आणि त्याच्यामुळे मर्ज वगैरे मस्त केलं जात आहे बघा. एक मस्त वाटतंय. एक केलं.
See, this tree looks good kada.
आपण कुठलं घेतलंय?
Tree and
table top. बनतंय बनतंय.
आपने बोला नहीं है एक कमरे बोलना है.
मस्त काढलंय.